नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये नेहमीप्रमाणेच रुचिरा या माझ्या चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ही तयारी आपण बघतोच आहोत. तवरून ताकभात तसे तुम्ही नक्की ओळखाल, तसंच ही सुद्धा. चैत्र महिना सुरू झालाय. याची चाहूल प्राण्यांना, माणसांना, पक्ष्यांना लागते, आपल्यासारख्या खवय्यांना सुद्धा लागते. त्यामुळे तुम्ही ओळखणार आहात हे दोन पदार्थ आहेत ते टिपिकल उन्हाळ्यामध्ये तयार केले जाणारे, थंडावा असलेले. ओळखलात ना? एकदम बरोबर. हे आहे कैरीचं panhe आपण तयार करणार आहोत, त्याच्याकरताची ही तयारी आहे. त्याचबरोबर आली ती kairichidal. जेवढे म्हणून कैरीचे पदार्थ तयार करता येतील तेवढे आपण विचार करत असतो त्याबद्दलचा. आणि या दिवसात त्या त्या सीझनप्रमाणे त्या त्या गोष्टी खूप छान लागतात, म्हणून आपण तयार करतो आहोत kairichidal आणि कैरीचं panhe. याकरता तोतापुरीची कैरी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे एखादी आंबट घ्यायची आहे. कैरी आंबट असेल त्याप्रमाणे आपल्याला गोड घालावं लागतं. तर जेवढा गूळ आहे तेवढीच साखर घेतलेली आहे. दोन्हीचं प्रमाण एकच आहे आणि आपल्याला लागेल तेवढीच ती घालायची आहे वेलची पूड. आपण ही कैरी सोलून घेतलेली आहे. पिवळी जी आहे ती रंगाकरता वापरली, तीच खरी आंबट कैरी आहे. एका कैरीचं आपण पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट तयार करणार आहोत. आधी आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. मी कुकर लावून देते. 1 किंवा 2 शिट्टीमध्ये हे तयार होईल. सालं मुद्दाम काढलेली आहेत की त्यानंतर आपल्याला हात वगैरे काही खराब होत नाही, चांगल्या रीतीने त्याचा पल्प आहे तो काढता येतो, म्हणून कैरीची सालं सोललेली आहेत. कच्च्या कैरीचं panhe केलं तर ते सुद्धा खूप छान लागतं, खूप म्हणजे उत्कृष्ट लागतं. पण आपण हे panhe याप्रमाणे तयार करणार आहोत उकळून घेऊन. आपण शिट्टी करणार आहोत कुकरची, तोपर्यंत kairichidal आपण तयार करणार आहोत. ह्या खूप आंबट कैऱ्या आहेत. कैरीच्या आंबटपणाप्रमाणे आपल्याला याचं प्रमाण ठेवायचं आहे. ही डाळ आपल्याला मिक्सरमधून काढायची आहे. मीठ घालूया यात, मिरची, मस्त तिखट आंबट असं सुंदर kairichidal आपण बनवतोय. कुकरची शिट्टी झालेली आहे. निवेपर्यंत आता थोडी आपल्याला वाट बघायची आहे. कुकर थंड होईपर्यंत आपल्याला जरा वाट बघायची आहे. आता आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. चैत्राचं हळदी कुंकू जेव्हा सुरू होतं तेव्हा ही कैरी डाळ केली जाते.
त्याचबरोबर चणे भिजत घातले जातात आणि त्याच्या घुगऱ्या म्हणून त्याची ओटी भरली जाते. तर असं चैत्राचंही हळदी कुंकू केलं जातं. चण्याच्या डाळीचं महत्त्व आहे हे लक्षात घेतलं पाहिजे या काळामध्ये, म्हणून आपण ही तयार करतो आहोत. कैरीचा किस केलेला आहे, तो आपल्याला मिसळून द्यायचा आहे. कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. अतिशय सुंदर चवदार अशी kairichidal आपली तयार होते. त्याच्याकरता आपल्याला फोडणी तयार करायची आहे. तेल तापलेलं आहे, मोहरी घालून द्यायची आधी. छान असं हिंगाचा स्वाद लागला पाहिजे, भरपूर हिंग घालायचा याला. जिरं, कढीपत्ता आणि हळद. फोडणी घातली की आपली डाळ तयार झाली. डाळीचे पदार्थ जेव्हा असतात तेव्हा त्याला खूप तेल लागत असतं. आवश्यकतेप्रमाणे आपण फोडणी घालायची आहे याला. अशी आपली सुंदर कैरी डाळ तयार आहे. मस्त अशी कालवायची छान आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. kairichidal तर आपली तयार आहे, पण जेव्हा ज्या दिवसामध्ये कैरी नसते तेव्हा आपण लिंबू पिळून सुद्धा याप्रमाणेच डाळ करू शकतो. पण याची चव जी आहे ती अप्रतिम असते. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसातच ह्या डाळीची खरी गंमत आहे. चला तर मग पटपट. कुकर तर आपला तयार आहे. कैरी शिजायला वेळ लागतच नाही. छान अशी कैरी आपली शिजलेली आहे. ती आता निवत ठेवणार आहे आणि निवल्यानंतर आपण मिक्सरमधून काढणार आहोत. हा पल्प निघालेला आहे. साधारण हे बाऊल आहे ते निम्म झालेलं आहे. याच्यात दुप्पट किंवा तिप्पट साखर लागते. जेवढं कैरी आंबट तेवढं साखरेचं किंवा गोडाचं प्रमाण जास्त ठेवायचं. त्यानंतर जेव्हा आपण हे सगळं मिळून तयार करतो, मिक्सरमधनं काढतो, तेव्हा आपल्याला काहीच मिसळायला लागत नाही. मीठ वगैरे सगळंच आपल्याला मिसळून द्यायचं आहे मिक्सरमधून काढताना. यामध्ये मी साखर मिसळून देते. आपल्याला गूळ सुद्धा घालायचा आहे. आपण आधी अंदाज घेऊया की किती घालायला लागतंय त्याप्रमाणे. गूळ बारीक चिरून घालायचा आहे यामध्ये. रंग छान येतो म्हणून गूळ सुद्धा घालायचा आहे. साखर हवी असेल तर साखर घालू शकतो आपण. मग जेव्हा आपण घेतो सरबत म्हणून तर त्यावेळेला फक्त आपल्याला पाणी घालायचं असतं. मीठ घातलेलं आहे यामध्ये आपण पुरेसं. गुळामुळे आणि पिवळ्या कैरीमुळे ह्याला छान एक रंग आला. साखर आणि गूळ तेवढंच आपण घातलेलं आहे, त्यामधलं काही उरवलेलं नाही आहे. हे आता आपण ओतून ठेवून देणार आहोत.
आपण यामध्ये एक गोष्ट घातलेली नाही आहे, ती म्हणजे वेलचीची पावडर, ती यामध्ये घालायची आहे. केशर असेल तर आपण केशरही घालू शकता. छान ढवळू असं हे तयार panhe हवाबंद बाटलीमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि हवं तेव्हा फक्त पाणी घालून हे आपल्याला वापरायचं आहे. मी आत्ता हे panhe एका कैरीचंच दाखवलेलं आहे. तुम्ही ते स्टोअर करू शकता, फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता आणि आपल्याला आवश्यकता असेल त्याप्रमाणे पाणी पण मिसळू शकता. एका कैरीप्रमाणेच खूप कैऱ्यांचं सुद्धा हे बनेल. त्यावेळेला एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जेवढा पल्प निघालेला असेल कमीत कमी त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट गोड घालून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला नंतर गोड जास्तीचं घालावं लागत नाही. अतिशय सुंदर स्वादिष्ट असं आपलं कैरीचं पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट तयार आहे. तुम्हाला हे दोन्ही व्हिडिओ जर आवडले असतील तर तुम्ही नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, आपलं मत नोंदवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.